रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
हरी. जय जय रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव वैकुंठ गमन सोहळा पूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण varkari संप्रदाय मोठ्या उत्साहाने साजरा करतायत. जिल्हा प्रत्येक जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्याचप्रमाणे आपल्या या नवी मुंबई घनसोली येथील सर्व varkari संप्रदायाच्या मंडळींनी हा निर्णय घेतला की आपल्याकडेही एक चांगला कृतज्ञता सोहळा झाला पाहिजे. तेव्हा शांताराम महाराज जाधव हरिभक्त परायण यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व varkari संप्रदायाची मेळा तिथे एकत्र एकत्र येणार आहे. आणि दिनांक तेरा तेरा ते सोळा हा कार्यक्रम आहे. ठाण्यातील सर्व varkari बंधूंनी या अमृतमय सोहळ्यात उपस्थित राहून ज्ञानदानाचं ज्ञानदान ग्रहण करावं आणि सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहून varkari संप्रदायातील उंची वाढवावी. जय जय रामकृष्ण.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.